मिरज रेल्वे स्थानक जंक्शन समोर व समोरील रस्त्यावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, रेल्वे कृती समितीची मागणी. मिरज शहर हे अतिसंवेदनशील शहर आहे. यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील फार मोठे जंक्शन आहे. रोज हजारो प्रवासी ये जा करत असतात. पुणे, मुंबई, गोवा, बेंगलोर, सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर, दिल्ली ते कन्याकुमारी संपूर्ण भारतामध्ये मिरज स्टेशनवरून हजारो प्रवासी या दिशेने प्रवास करत असतात रोज. पूर्वी पोलीस खात्यातर्फे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले होते. ते बंद पडल्याने परत त्याकडे दुर्लक्ष झाले आहे. मिरज रेल्वे स्टेशन समोरील रस्त्यावरील महापालिकेच्या स्ट्रीट लाईट विद्युत पोलवर व रस्त्यावर सध्या सीसीटीव्ही नाहीत. मिरज जंक्शन हे चोवीस तास वर्दळीचे ठिकाण असून या रस्त्यावर बऱ्याच वेळेस प्रवाशांची अडवणूक व लूटमार होते. वाटमारी सतत होत असते. यामुळे प्रवाशांमध्ये, नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली आहे. सीसीटीव्ही नसल्यामुळे गुन्हेगारांना वाचक बसण्यास अडचण येत आहे. मिरज जंक्शनवरून रात्रीच्या वेळेस लांब पल्ल्याच्या गाड्या जातात व येतात. त्यामुळे प्रवाशांची गर्दी असते. तथापि रात्री अपरात्री आल्यानंतर प्रवाशांना आपल्या गावी घराकडे जाताना या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे नसल्याने यांचा फायदा घेऊन अनेक गैरप्रकार घडले आहेत. या रस्त्यावर ठिकाणी उच्च क्षमतेचे सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावेत. यामुळे मिरज रेल्वे जंक्शन ते मिरज पोस्ट ऑफिस स्टेशन चौकी या दरम्यान होणाऱ्या गैरप्रकारांना आळा बसू शकेल. याबाबत आपले स्तरावर प्रवाशांची सुरक्षितता लक्षात घेता निधी उपलब्ध करून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे. यामुळे होणाऱ्या गुन्हेगारी व प्रवाशांच्या जीवाला धोका टाळता येईल, अशी मागणी निवेदन देऊन करण्यात आली आहे.